सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी सायंकाळी चार वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. नऊ एक आठ सात नऊ तीन सात आठ चार सात पाच सात आठ चार दोन एक पाच दोन एक शून्य एक एक. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. संकष्टी चतुर्थी निमित्तानं आज कडाव येथील बालदिगंबर गणेश मंदिरात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रसंगी सर्व गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केलंय. आज संकष्टी चतुर्थी असल्यानं संध्याकाळी सात ते दहा पर्यंत बालदिगंबर गणेश मंदिर कडाव सर्व कर्जतकरांना प्रसादाचा लाभ मिळेल. VikasNama, कर्जत.